सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या 10 दिवसामध्ये कापूस बाजारभाव हे 10,000 पार जाण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीत कापूस या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव. आवक 2000 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7935 रुपये, तर सर्वसाधारण दर 7850 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 117 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक 44 क्विंटलची. कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 7750 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 7750 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 146 क्विंटलची. कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 966 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 180 क्विंटलची. कमीत कमी दर 7540 रुपये, जास्तीत जास्त दर 7900 रुपये, तर सर्वसाधारण दर 7800 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 8045 रुपये, तर सर्वसाधारण दर 7310 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 105 क्विंटलची. कमीत कमी दर 7750 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7925 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.